कारण कोणत्याही प्रशासनाचा मी पत्रव्यवहार करून सुद्धा मला प्रशासनाचा फोन किंवा साधा अधिकारी सुद्धा भेटायला आलेला नाही. हे खरंच आज निंदनीय अशी गोष्ट आहे.
भारत निर्माण दोनच की
तीन योजना आहेत.
नाही, दोनच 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 दोनच. कोणची दोनच योजना? जलजीवन एक. हा?
आहे की गावातल्याच पुढाऱ्याने ही योजना पैसे घेऊन खाल्ली, तर हे असं त्याच्यात कोण आहेत, कोण पुढारी आहेत आपल्या गावचे?
नाव घेता येणार.
तुम्ही तुमच्या तुमचे आहेत ना गावचे पुढारी, तुम्ही पुढारी आहात.
गावचे पुढारी म्हणजे दोन्ही पार्ट्याचे सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच ह्याच्यात इन्व्हॉल्व असल्याशिवाय एवढा भ्रष्टाचार होऊ शकत नाही. ह्याच्यामध्ये रमाकांत बापूचं म्हणणं आहे की मी काम व्यवस्थित करत होतो, पण गावातल्या पुढाऱ्यांनी सगळे वाटून 30 30 30 30 40.
आणि कुणाला पैसे देऊ करते, कुणी नाही म्हणतंय, कुणी घेऊ घेऊ म्हणतंय, आणि मग असं करायचं का लोकांनी? पैशापुरती तेवढी लोकांनी हो हो हो.
आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. कालपासून उपोषण चालू केलं असताना सुद्धा प्रशासनानं अद्यापही दखल घेतलेली नाही. मौजे जिवाचीवाडी या ठिकाणी जलजीवन या मिशनचे पूर्णपणे बोगस काम करण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगाने आज आमरण उपोषणाचा कालपासून लढा चालू ठेवला आहे. पाणी पुरवठ्याचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत किंवा तालुका आणि जिल्हा स्तरावरचे जे आहेत त्यांनी कुणीही अद्यापही उपोषणाला भेट दिलेली नाही. आणि आमच्या मागण्या एवढंच आहेत की पूर्ण जलजीवन कामाची चौकशी आणि संबंधित गुत्तेदारावरती कारवाई एवढीच या उपोषणाची मागणी आहे. आणि जर कदाचित ह्यांनी दुर्लक्ष केल्यानंतर उपोषणाचा अजून तीव्रपणे उपोषण करण्यात येईल, एवढा पण इशारा मी प्रशासनाला या माध्यमातून देणार आहे. धन्यवाद.